साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
सांगा बरं कुठं चाललं?
चोवीस चोवीस
हा
चोवीस.
हा बरोबर. चला. सर्वमेतत् सर्व
हे
झोप येते काय तुला?
सर्वमेतच्च भगवान पृच्छते मेनुपुरुषा तत्त्वतो अर्हस्युषुर्हार्तुं प्रपन्नाय महामुने.
बरोबर आहे. वाल्मिक
बघा, महामुने संबोधन आहे. महामुने काय
संबोधन.
संबोधन.
संबोधन करते ना, हे राम,
हे राम
हे राम हे
हे हरे, हे हरे,
राम
राम हे हरे रामा.
लक्षात. संबोधन म्हणजे हे भगवान, हे शुकाचार्य महाराज. सर्वम एतच्च, बरं का, सर्वम सर्वम एतच्च, कळलं का शब्द कसा?
एतच्च मते सर्वं. हा सर्वम एतच्च
सर्वम एतच्च,
भगवन् एतच्च
सर्वम एतच्च
कळला ना? सर्व प्रकारानं सर्व हे भगवन संबोधन बरं का. मी अनुपुरुषा पृच्छते, पृच्छ धातू गेला ना तुम्हाला, पृच्छ पृच्छ
पृच्छ पृच्छते म्हणजे विचारणे.
विचारणे.
विचारणे. मग पुस्तक चांगलं करा बरं. अनुपुरुषा म्हणजे काय? पहिल्यापासून मी काय करतो, मला विचारतो पहिल्यापासून, असं पद्धतशीर.
विचारतो.
अनुपुरुषा पृच्छते विचारतो. दोन संबोधन आहे बरं का. हे म भगवन एक आहे, हे महामुनी एक आहे. किती संबोधन याच्यात?
दोन.
हे भगवन हे महान
हे महामुनी आणि हे भगवन. तत्वतः आरस्य अनुवर आहारस्य तत्वतः आरस्य आहारस्य उदाहर्तुम.
हर्ष उद्धार्तम प्रपन्नाय शु
आणि पुन्हा प्रपन्नाय, प्रपन्नाय मी तुम्हाला शरण आहे. मी काय होणार?
शरण
मी तुम्हाला कसा आहे?
शरण.
मी शरण आहे. आलं? प्रपन्नाय म्हणजे काय? मी तुम्हाला शरण आहे.
मी
तत्वता खरं यथार्थ रूपानं, तर आहारस्य योग्य असं आहारतुम उदाहर्तुम उदाहरण देऊन मला तुम्ही काय करा, ऐका नाही, निरूपण करा, सांगा क्रमाने.
सांगा.
असं कोण म्हणते? शुकाचार्य महाराज.
शुकाचार्य
देव राजा
राजा परीक्षित शुकाचार्य महाराजाला म्हणतात, अत्र प्रमाण भवान परमेष्टि यथात्मभू परे
राजा परीक्षित शुकाचार्य महाराजांना म्हणतात.
परे
ते हानु तिष्ठन्ति पूर्वेषां पूर्वजैकृतम्. अत्र प्रमाण हि भवान परमेष्टि यथा आत्मभूः. या ठिकाणी प्रमाण काय? अत्र आता हे अव्यय बरं का, तुम्हाला पुस्तकात आहे ते अव्यय, तुम्ही पाठ केलं पुस्तक.
प्रमाणम हि भगवान.
अत्र म्हणजे या ठिकाणी प्रमाणही भवान, भवान म्हणजे बरं आपण, भवान म्हणजे कोण?
आपण
आपण
आपण.
भवान परमेष्ठी म्हणजे ब्रह्मदेव, यात्मा आत्मभूहू ब्रह्मदेव आदी करून सर्व हे असणारे प्रमाण आहेत, कारण जगत निर्माण करतेच आहेत ना. परेही परमात्मा जे इह अनुतिष्ठन्ती, या ठिकाणी ते असणार पूर्व पर पूर्व पूर्व असणारी परंपरा पूर्वीपासून अशी अनुतिष्ठन्ती म्हणजे आहेत, आता घेणारे अनुतिष्ठन्ती काय म्हणतात.
आहे.
पूर्वेशा पूर्वजय कृतम, हे असणार पूर्व पूर्व परंपरागत बरं का, पूर्व परागत असणार हे काय झालेलं आहे, चालत आलेलं आहे, म्हणजे ऐकल्या गेलंय.
परंपरा
काय केलंय, अनुष्ठान अनुष्ठान केलं गेलंय, अनुतिष्ठन्ती अनुष्ठान केलं गेले तर हा चला.
हम्म.
नमे असवा प्रय परा परायंती ब्रह्मन नशन ननशन आदमी पिबतो अच्युत पीयूषम अन्यत्र कुपी कुपिता द्विजात.
आदमी अन्यंत्र पिता द्विजात.
आता हे ब्रह्मन संबोधन आहे बरं का. हे ब्रह्मन काय सापडे तुम्हाला?
हा
हे
हे ब्रह्मन
हे
ब्रह्मन
काय संबोधन, हे ब्रह्मन.
ब्रह्मन शमद
हे संबोधन हे संबोधन हे ब्रह्मन संबोधन.
मी असवाहा परायंती, मी असवा माझे जे प्राण आहेत, असं म्हणजे काय प्राण, किंवा हे ब्रह्मन अनशन ना अनशन आदमी, आदमी सापडायचं अनशन हे ब्रह्मन इकडे एक आलं न तो, हे कुठं आला न ब्रह्मन इकडे एक आलं न, हा अनशन, हा अनशन आदमी काय म्हणजे अनशन म्हणजे काय बरं का, मला भूक लागत नाही.
आदमी पहिल्यांदा. हा अनशन. हा मी आहे.
काय होत नाही,
मला भूक लागत
मला भूक लागत नाही.
माझ्या भुकेची चिंता तुम्हाला काय करायचं काय करायचं आदमी, आणि खाण्याची चिंता म्हणजे तहानेची चिंता बरं का, आणि खाण्याची चिंता आहे का नाही, काही तुम्हाला करायची गरज नाही. न मे हे असं वा माझ्या प्राणाविषयी पार आहे. पिबता हा अच्युत, खाली खालची ओळा, पिबता अच्युत पियुषम अन्यत्र को कुपी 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 तात द्विजात.
हा. आ द्विजात.
बरं का, पिबता हा पिब धातू गेला ना, पापिपती काय करणे,
पिणे.
पिणे.
पिबता अच्युत पियुष म्हणजे भगवंताच्या कथेचं कथारूपी अमृत मी पितोय. काय म्हणतात शुकाचार्य राजा परीक्षित काय म्हणतो, भगवंताच्या
भगवंताच्या कथारूपी
भगवंताचा कथारूपी अमृत पितोय.
कथारूपी हेच कोणी काय करतोय मी अमृत पितोय.
पितोय.
आलं पिबता अच्युत पियुषम अन्यत्र द्विजात कुपितात.
चिंता व्यथा करू विष्णू
आणि माझ्या डोक्यात काय बसतं बसलंय, ब्राह्मणाचा कोप मला झालाय आणि सर्प मला चावणार आहे, हे माझ्या डोक्यात आहे. कुपितात द्विजात कुपितात.
कळलं की नाही? काय लक्षात आलं?
द्विजात द्विजात ब्राह्मणाचा कोप झालाय आणि सर्पाचे
ब्राह्मणाचा कोप माझ्या डोक्यात आहे. फक्त मला काय डोक्यात आहे? मला भूक लागत नाही, तहान लागत नाही. माझ्या डोक्यात काय फक्त ब्राह्मणाचा कोप, म्हणजे
ब्राह्मणाचा कोप आणि
कोप
सर्प चावणार आहे.
हा.
तक्षक नावाचा काय होणार आहे?
सर्प
सर्पचा
सर्प चावणार हे माझ्या डोक्यात आहे. द्विजात कुपितात अन्यत्र, दुसरं काय माझ्या डोक्यात नाही. आणि भगवंताचं मी काय कथारूपी अमृत पितोय.
वशिष्ठ
काय करतोय मी?
रूपी अमृत
कथारूपी अमृत पितोय. माझ्या डोक्यात काही नाही. तुम्ही जे भगवंताची लीला सांगता हे अमृत मी पान करतोय. मला भूक लागत नाही, तहान लागत नाही.
तहान लागत नाही.
फक्त काय डोक्यात आहे मला? एक तर भगवंताच्या कथेचं अमृत पितो तुमच्या मुखातून मी, हा, आणि ब्राह्मणाचा जो कोप आहे मला झाल्या माझ्यावर, ते माझ्या डोक्यात आहे.
सर्प चावणार.
कळलं की नाही?
हम्म.
चला, सूत म्हणतात. सूत गेलं ना पाठीमागे. सूत कोणाला सांगतात हे?
सुतवाच
यांना रा
कोणाला
परीक्षित
कोणाला सांगतात सूत? आता शुकाचार्य महाराज राजा परीक्षितला सांगतात, पण सूत कोणाला सांगतात? हा,
ती आलेली होती.
कोणाला सांगायला लागले सूत?
ऐंशी हजार ब्राह्मण ते आले होते बघ.
ऐंशी हजार
हा, काय गडे तुम्ही ऐकता
सुजी कुणाला सांगते?
राजा परीक्षित
नसतो.
हा,
कोणाला सांगायला ते सूत?
राजा परीक्षित
हा,
शुकाचार्य.
कोणाला सांगायला? सांगा ना रे पोरं. सूत कोणाला सांगायला लागले?
सुत
परीक्षित राजांना
परिस्थितीला सांगायला ते
परीक्षित राजा.
काय गडे तुम्ही?
नाही.
परीक्षित राजाला
हा? अरे सूत कोणाला सांगायला लागले?
ते असं ना सुखवाचे.
हा?
हा.
वशिष्ठ ऋषी वशिष्ठ ऐंशी हजार
आता पण गेलं ना, ब्रह्मदेव नारदाला सांगतो, शुकाचार्य महाराज राजा ख्रिस्ताला सांगतात, तर सूत कोणाला सांगायला लागले?
सुत सुत म्हणजे कोण शुकाचार्य.
हा?
शुकाचार्य.
अरे कोणाला सांगायला लागले?
तर असं ना रे दिलेलं.
वाचत नाही तुम्ही काय रे पोरं?
हा, पाठीमागे गेले रे ना.
तुम्ही वाचत नाही याच्यात, काय करत नाही? हा?
ते ऐंशी
अरे सौना ते सौनकादिक ऋषीला सांगतात.
सुत सौनक
कोणाला सांगतात हे? सूत कोणाला सांगायला लागलेत?
हो नका.
सौनक ऋषी
सौनकादिक ऋषी. अलग लक्षात. किती वर्षाचं ते सत्र चाललेलं आहे? एक हजार वर्ष त्यांचं ज्ञान सत्र किती वर्षाचं आहे?
एक हजार वर्ष.
एक हजार.
हा, सत्रम स्वर्गाय उच्यते, सत्रम स्वर्गाय उच्यते, म्हणजे ज्ञानरूपी सत्र एक हजार वर्षात चाललेलं आहे ते. किती ते?
एक हजार
सौनकादिक ऋषी किती होते म्हणे? ऐंशी हजार ऋषी.
ऐंशी हजार ऋषी होते.
हा, आणि किती वर्ष चाललं होतं त्यांचं? एक हजार वर्षे सत्र, ज्ञानसत्र चाललं होतं.
त्यांची तेच होत
आलं का लक्षात? कशा करता?
मग त्यांना
स्वर्गाकरता.
सांगायचं ना.
आयुष्य किती वर्षाचे ते किती वर्षाचं होतं आयुष्य त्यांना?
आता त्याचं आयुष्य नाही, पण ऐंशी हजार ऋषी होते. ऋषी म्हणजे आता मग एक हजार वर्ष जर ते ऐकायला बसले होते तर मग किती आयुष्य असेल त्यांचं, बा कल्पना करा.
दहा दहा वर्ष, दहा दहा हजार वर्ष असेल.
आता कल्पना नसेल बा त्यांची आयुष्य. चला जाऊ दे, चला.
सत्य
सुतवाचे सुत कोणाला सांगायला लागलेत मग?
सौनक सौनक
सौनकादिक ऋषीला. आलं का लक्षात? कोणाला सांगायलेत?
सौनक.
स उपमंत्रो राज्ञा कथयामि सत्पते ब्रह्मरातो भृशं प्रीतो विष्णुरातेन संशदी. सूत म्हणतात, कोणाला म्हणतात हे? सौनकादिक ऋषी. स म्हणजे कोण? राजा परीक्षिती. स म्हणजे कोण?
राजा परीक्षित.
हा, हे सत्पते.
म्हणजे तो तो म्हणजे तो राजा परीक्षित.
सत्पते म्हणजे संतांच्या सभेमध्ये उपमंत्रिता राजाला प्रेरणा केली. काय केली?
प्रेरणा.
राजानं प्रेरणा केली कोणाला? शुकाचार्य महाराज.
शुकाचार्य महाराजांना
सांगा बुवा, काय करा, कथा सांगा.
सांगा.
उपमंत्रिता राज्ञा कथयामी. कथयामी ती म्हणजे सांगा, कथा सांगा. काय करा?
कथी
हा, ब्रह्मराता भृशंप्रीता. ब्रह्मरात कोण? शुकाचार्य महाराज. भृशंप्रीता मोठा आनंद वाटला. काय झाला?
मोठा आनंद वाट
शुकाचार्य महाराजाला मोठा आनंद वाटला. विष्णुरातेन संसदी, विष्णुरात जो शुकाचार्य महाराज बरं का, त्या संतांच्या सभेमध्ये प्रसन्न झाले. काय झाले?
प्रसन्न झाले.
प्राह भागवतम नाम पुराणम ब्रह्मसंहितम ब्रह्मा ब्रह्मणे यत् भगवत प्रोक्तम ब्रह्मकल्प उपागते. भागवत महानाम पुराणम ब्रह्मसंहितम, ज्याच्यामध्ये असणार काय आहे? ब्रह्मसंहित म्हणजे वेदतुल्य, म्हणजे ब्रह्मज्ञान त्याच्यात भरलेलं चट.
वेदतुल्य.
ब्रह्मसंहित म्हणजे काय?
मज्ञान.
हा, ब्रह्मज्ञान त्याच्यामध्ये असं भरलेलं आहे. पुराणम हे पुराण आहे. नाम भागवतम, त्याचं नाव काय?
भागवत.
भागवत.
भागवतम.
भागवत. आह प्राह म्हणजे सांगितलं. प्राह म्हणजे काय?
सांगत.
सांगितलं. श्रीमद भागवत असणार सांगितलं कोणाला? ब्रह्मने यत ब्रह्मणे प्रोक्ता भगवत ब्रह्मणे प्रोक्ता ब्रह्मकल्पाय उपागते. म्हणजे हे असणार श्रीमद भागवत महापुराण ब्रह्मकल्पामध्ये ब्रह्मकल्पाच्या आरंभाला स्वयं असणार सुद्धा भगवंतानं भगवा भगवंताने ब्रह्मदेवाला ऐकवलं.
ब्रह्मदेव.
काय केलं?
ब्रह्मदेवा सांगितले.
ब्रह्मदेवाला ऐकून.
यत् प्रोक्तम ब्रह्मकल्प उपागते ब्रह्मणे म्हणजे ब्रह्मदेवाला सांगितलं. काय सांगितलं?
हे भागवत.
हे भागवत ब्रह्मदेवाला कोणी सांगितलं? भगवंतानं.
भगवंताने.
भगवंताने.
आलं.
यद यत परीक्षिती ऋषभा पांडूनाम अनुपृच्छति अनुपूर्वेण तत्सर्वम् आख्यातुम अप्याख्यातुम उपचक्रमे. यद यत परीक्षितो ऋषभा, परीक्षित राजा असणारा श्रेष्ठ, ऋषभ म्हणजे काय श्रेष्ठ, पांडुवंशी राजा ऋषभा पांडुनाम अनुपृच्छति, जे जे पांडुराजांनी विचारलं म्हणजे काय, शुक राजा परीक्षित जे जे विचारलं, पांडुवंश शिरोमणी कोण परीक्षितीने जे जे विचारलं पांडुनाम अनुपृच्छती परीक्षी परीक्षित वृषभा अनुपूर्वेन पहिल्यापासून असं तत्सर्व आख्यातुम उपचक्रमे, हे सर्व मला सांगा क्रमानं. काय करा मला क्रमानं सांगा.
क्रमानं सांगा.
कोण म्हणतात?
परीक्षित राजा.
नाही नाही, सौनक म्हणतात सुताला.
सुतारा.
कोण म्हणतात?
सो सुतार.
सौनक म्हणतात सुताला.
कोण म्हणतात? सौनक म्हणतात. क्रमानं सांगा. आणि मग इकडं कोण सांगतात? इकडं कोण? सूत म्हणतात. राजा परीक्षितने जे जे विचारलं क्रमाने सांगण्याकरता सुरुवात केली. सुरुवात करणार आहे ते काय करणार आहे?
सुरुवात.
हा,
सुरुवात.
आता नवमोध्याय.
सुत परीक्षित महाराज परीक्षित.
ऐकन कोणता अध्याय आला आता?
नववा.
त्याच्या.